मित्रांनो, माणूस आणि पशुपक्षी यांचं नातं खूप खास आहे. तशा व्हिडिओज देखील आपण सोशल मीडियावर रोज पाहत असतो. प्राण्यांमध्ये कपटीपणाची भावना नसते. या जगात काही लोक असे देखील आहेत जे स्वार्थासाठी प्राण्यांचा वापर करून घेतात. मात्र या जगात असे अनेक लोक आहेत जे केवळ प्रेमापोटी प्राण्यांना मदत करतात. त्यामागे त्यांचा कोणताही स्वार्थ नसतो. सध्या अशाच एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओसोबत दिलेल्या माहितीनुसार कुत्र्याला पक्षी दिसला आणि हा कुत्रा त्या पक्ष्याच्या मागे पळू लागला. यानंतर हा कुत्रा अचानक त्या गोठलेल्या तलावावर धावू लागला. काही अंतर गेल्यावर तो त्या तलावात अडकतो. पाणी खूप थंड होतं आणि कुत्र्याला त्यातून बाहेर पडणं अशक्य होतं. अशा स्थितीत या कुत्र्याचा मृत्यू निश्चित होता, कारण तो त्या गोठलेल्या जागेत अडकला होता. परंतु हे पाहून एक अज्ञात व्यक्ती तलावात उडी मारून कुत्र्याच्या मदतीसाठी पुढे सरसावला. हा व्यक्ती देखील सुशिक्षित होता. त्याला माहीत होतं की 2 मिनिटात त्याला कुत्र्याला घेऊन बाहेर पडावं लागेल, अन्यथा दोघांचा जीव धोक्यात येऊ शकतो. कसा तरी हा व्यक्ती त्याला बाहेर काढतो. तलावातून हा व्यक्ती आणि हा कुत्रा सुखरूप बाहेर येतात. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील सूचक कमेंट केले आहेत. एकाने म्हटले की त्या माणसाने देवासारखे कुत्र्याचे प्राण वाचवले. त्या व्यक्तीने आपल्या कृतीतून मानवतेचा आदर्श घालून दिलाय. हाच व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.